विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे अभिवादन सभेचे आयोजन आज दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता रेल्वे स्थानक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या प्रसंगी करण्यात आले होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार सुरेश भोडे, माजी मंत्री गुलाबराव देवकर, लोकसंघर्ष मोर्चा समितीच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे, जन जनक्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष मुकुंद सपकाळे, ॲडव्होकेट राजेश झालटे, सामाजिक कार्यकर्ते हरिश्चंद्र सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते सतीश गायकवाड, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, काँग्रेसचे महानगर अध्यक्ष श्याम तायडे, दिलीप अहिरे, दिलीप सपकाळे, सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगडे, सुजाता ठाकूर, संगीता मोरे, लीना तायडे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख सरिता कोल्हे यांची या प्रसंगी उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राधे शिरसाड, महिला उपाध्यक्षा भारती रंदे, उपाध्यक्ष गणेश पगारे, कार्याध्यक्ष विजय सुरवाडे, खजिनदार नितीन मोरे, सचिव आशिष सपकाळे, राजू मोरे आदींचे या प्रसंगी सहकार्य लाभले. साजरी करण्यात येते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम भारतीय नागरिकांना मी प्रथम शुभेच्छा देतो. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने भारतीय लोकशाही जी आहे ही लोकशाही दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर ही लोकशाही धोक्यात आलेली आहे. लोकशाही धोक्यात आली असतानाच भारताचं संविधानसुद्धा धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून जयंतीच्या निमित्ताने या देशातल्या शेतकऱ्यांनी, या देशातल्या कष्टकऱ्यांनी, या देशातल्या कामगारांनी, या देशातल्या सर्व दलित, आदिवासी, अल्पसंख्याक बांधवांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय संविधान मजबूत करण्याचा संकल्प करावा. लोकशाही जिवंत राहण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी अ, प्रयत्न करावा. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय संविधानानं दिलेली जी समाजवादी समाजरचनेची संकल्पना आहे, डेमोक्रेटिक भारताची जी संकल्पना आहे, धर्मनिरपेक्ष लोकशाहीची संकल्पना आहे, ही जी संविधानाची मूल्य आहे, ही संविधानाची मूल्य जिवंत राहण्यासाठी तमाम नागरिकांनी संघर्ष करावा आणि या लढ्यामध्ये यावं, अशा प्रकारचं आवाहन मी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय नागरिकांना करतो.
आज अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, माल्यार्पण केलंय, तुम्ही काय सांगाल?
आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला जळगाव शहरातील हजारो नागरिक बंधू भगिनींनी, तमाम बहुजन समाजाच्या लोकांनी अभिवादन केलेलं आहे. आज जयंतीच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांनी जे क्रांती आणि प्रतिक्रांती हे पुस्तक लिहिलेलं आहे, हे क्रांती आणि प्रतिक्रांती पुस्तकाच्या संध्याकाळी पाच वाजता जवळपास तीनशे प्रतीचं वाटप करण्यात आलेलं आहे, करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना आणि सुशिक्षित लोकांना हा क्रांतीचा इतिहास समजावा यासाठी या पुस्तकाचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे.
आपल्या माध्यमातून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं सर्व भारतीयांना आणि हे चॅनल बघणाऱ्या सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा देते. आज एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून जो लोकशाहीचा महोत्सव आम्हाला दिलेला आहे त्याची सुरुवात झालेली आहे. आणि या काळामध्ये आम्ही सर्व, हा काळ संक्रमणाचा काळ आहे, या काळामध्ये या देशात महागाई, या देशामध्ये पंचेचाळीस वर्षात नव्हती एवढी मोठी तरुणांच्यामध्ये आलेली बेरोजगारी, या देशामध्ये कधी नव्हे ते जातीय तेज आणि या देशामध्ये कधी नव्हे ती गरिबी, भूकमारी. आपला क्रमांक एकशे पंचवीस देशांमध्ये एकशे अकरावा आहे. या परिस्थितीला सामोरं आपण सगळेजण जातोय आणि म्हणून अशा वेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी जी प्रस्तावना लिहिली त्या प्रस्तावनेत आम्ही भारताचे लोक, आम्ही संविधान आम्हाला अर्पण करतो असं म्हणत हे संविधान जपण्याचा जो संदेश दिलेला आहे तो संदेश घेऊन या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करावी, संविधान जिवंत ठेवावं, शेवटच्या माणसापर्यंत विकास न्यावा.
विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या माध्यमातून जळगाव शहरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे. गेल्या पाच दिवसापासनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विचार महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्यामध्ये विविध अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं.
उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. आणि आज दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी भव्य अशा प्रकारचं सभेचं आयोजन केलेलं होतं. उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्यमान राधेभाऊ सिरसाट, उपाध्यक्ष भारतीताई रंदे, सचिव आशिष सपकाळे, कार्याध्यक्ष विजय सुरवाडे, मुकुंदभाऊ सपकाळे, राजूमामा भोडे, लोकसंघर्ष मोर्चाच्या प्रतिभाताई शिंदे आदी गणमान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला संपूर्ण जळगाव वासियांच्या माध्यमातून या ठिकाणी माल्यार्पण करण्यात आलं आणि मान्यवरांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त झालीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला ललांभूत अशा प्रकारची राज्यघटना दिलेली आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यावर आधारित अशा प्रकारची ही राज्यघटना भारताची एक शान आहे. जळगाव शहर महाराष्ट्र किंवा भारतातच नव्हे तर जगभरातील एकशे बावन्न देशांमध्ये आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आणि ही जयंती साजरी करत असताना तुम्हा आम्हाला आनंद होणं स्वाभाविक आहोत, कारण आपण भारतीय आहोत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, अशा प्रकारचा भारतीयांना एक मूलमंत्र परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकरांचे अतोनात अपार अशा प्रकारचे ऋण या भारत देशावरती आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने तमाम नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या माध्यमातून राधेभाऊ सिरसाट असतील, विजय सुरवाडे असतील, उपाध्यक्ष भारतीताई रंदे, सचिव आशिष सपकाळे या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून मी सल्लागार समितीचा सदस्य हरिश्चंद्र सोनवणे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. पुऱ्या जळगाव शहराला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या निमित्त पाच दिवसाचे जे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते ते अति उत्साहात या ठिकाणी पार पडताना दिसत आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांना माल्यार्पणाचा आणि अभिवादन करण्याचा जो दिवस होता, आज सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी माल्यार्पण झालं, अभिवादन झालं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. आणि तमाम जळगाव शहराच्या वासियांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. खास करून आमच्या समितीमार्फत आमचे अध्यक्ष राधेभाऊ शिरसाट, विजयभाऊ सुरवाडे, सतीश गायकवाड, रंदेताई आणि बाकीच्या आमच्या सर्व महिला सदस्य त्यांच्यातर्फे जळगाव स शहराच्या वासियांना मी आंबेडकर जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही वर्षभर समितीमार्फत या वर्षभर कार्यक्रम राबवणार आहेत. ते त्या विद्यार्थ्यांसाठी, तरुण तरुणींसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी अशा विविध प्रकारच्या कार्यक्रम आम्ही वर्षभर राबवणार आहे. आणि आता आज संध्याकाळी जे मिरवणूक निघणार आहे त्या ठिकाणी जळगाव शहरातल्या लोकांना मी तमाम जनतेला आव्हान करेल की त्यांनी शांततेत या ठिकाणी मिरवणूक काढावी आणि शांततेचं पालन करावं. धन्यवाद. जय भीम. जय.
मी भारती रंदे सर्वांना तमाम जळगाववासी यांना माझा क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की आज पदाधिकारी म्हणून माझी नेमणूक झाली असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेला अभिवादन केलं त्यावेळेला अंगावरती शहारे आले की कुठेतरी आपण समाजाचं देणं लागतो आहे आणि कुठेतरी आता हे फक्त चौदा एप्रिल पुरते मर्यादित न ठेवता आम्ही वर्षभर समिती काम करणार आहे. काल जल्लोषामध्ये नाचून बाबासाहेबांची जयंती आपण साजरी केलेली आहे. आता वर्षभर वाचून डोक्यामध्ये बाबासाहेबांना ठेवून त्यांच्या विचारांवरती काम करून आपण जयंती साजरी करूया. सर्व तमाम जळगाववासियांना मी नम्र विनंती करते की संध्याकाळी देखील आपली जी रॅली आहे ती शांततेने पार पडावी, कुठलाही गालबोट लागायला नको. सर्वांना माझा जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आज आमच्या संपूर्ण जीवनामध्ये अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे आज चौदा एप्रिल. चौदा एप्रिल म्हणजेच परमपूज्य बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी समस्त भारतीयवासियांना हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे आपण विविध प्रकारचे चार दिवसीय महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते. समितीचे आपले अध्यक्ष माननीय राधेभाऊ शिरसाट यांच्या नेतृत्वामध्ये आपण येणाऱ्या चौदा एप्रिल म्हणजे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत विविध अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवत राहू. मी सर्व समितीच्या वतीने सर्व लोकांना हीच विनंती करू इच्छितो की आमच्या समितीमार्फत आम्ही काम करतच राहू, परंतु जर का कोणाला काही सुझाव, कोणाला काही सूचना या ठिकाणी आम्हाला मांडायची असेल तर वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करावे, जेणेकरून आम्हाला आमची आमचं कार्य करणार अधिक सोयीस्कर होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वप्रथम सर्वांना आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.